आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राज्यात आजपासून दहावी एस एस सी परीक्षा सुरू, मुलांमध्ये आनंदाचं वातावरण. माणगाव राज्यातील दहावी परीक्षा एक मार्चपासून सुरू झाली असून महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने काही नियमावली जाहीर केली आहे. परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर विद्यार्थ्यांना दहा मिनिटं वेळ वाढवून देण्यात आला आहे आणि त्यासोबत परीक्षेच्या काळात गैरप्रकार टाळण्यासाठी राज्यात दोनशे एकाहत्तर भरारी पथक तैनात करण्यात आले आहे. यांची माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अशोकदादा साबळे विद्यालयामध्ये दहावी एस एस सी बोर्ड सुरू झालं असून आज एकूण चारशे एकोणचाळीस विद्यार्थी माणगाव तालुक्यातील मराठी विभागातून परीक्षेला बसले असून प्रथम अशोकदादा साबळे विद्यालयाचे मुख्याध्यापक डी एम जाधव सर तसेच उपमुख्याध्यापक दिलीप उभारे सर व गणेश वाघरे, इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका सौ मनीषा मोरे मॅडम यांनी येणाऱ्या सर्व विद्यार्थी वर्गाचे पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. ठाम मत मराठी न्यूजसाठी सचिन पवार, माणगाव, रायगड. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.